बघा, गेल्या वर्षी झालेल्या लोकसभे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोकणच्या जनतेने भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरभरून दिलेला आहे. म्हणजे कोकण हे महायुतीचा आणि भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून आज ओळखला जातोय. आणि म्हणूनच गेल्या तेरा वर्षापासून पहिले आम्ही बसेस सोडायचो आणि मग नंतर मोदी एक्सप्रेस आम्ही सुरू केली आणि गेल्या तेरा वर्षापासून एकही वर्षी न चुकता सातत्याने लोकांना आम्ही त्यांच्या गावी घेऊन जाण्याचं काम आपल्या कुटुंबाबरोबर गणेश उत्सवाच्या निमित्ताने आम्ही करतोय. या वर्षी थोडं स्पेशल आहे, डबल धमाका आहे. या वर्षी दोन ट्रेन सोडणार आहेत, कारण का आमचे खासदार सन्मान्य राणे साहेबांचा मतदारसंघ हा रत्नागिरीपर्यंत आहे आणि म्हणून सगळ्या रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जनतेचा आभार मानलं मानण्याच्या दृष्टिकोनातून ही ट्रेन आज आम्ही दोन दिवस सोडतोय. ती आज रत्नागिरी आणि सावंतवाडीपर्यंत जाईल आणि उद्या कणकवली आणि वैभववाडीपर्यंत येईल. म्हणून हे दोन दिवस.